नमस्कार. भूमी आज ऑफिसमध्ये येणार नसते असं तिने पारितोषला सांगितलेलं असतं, म्हणूनच पारितोषची मैत्रीण ऑफिसमध्ये भेटायला पारितोषला आलेली असते. त्यावेळेला पारितोष त्याच्या मैत्रिणीला म्हणत असतो, काय मग कसं वाटलं? त्या भूमी आणि आकाशमध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न मी अगदी करतच आहे आणि ती दोघं एकमेकांपासून दूर जात सुद्धा आहेत. कारण भूमीचा माझ्यावरती कितीही विश्वास असला तरी सुद्धा आकाशला मी त्याच्या बायकोच्या जवळ जातोय हे अजिबात आवडत नाही आहे. भूमीचं मात्र मी मन जिंकलंय. तेव्हा ती मैत्रीण हसत असते आणि म्हणत असते, त्या दोघांमध्ये भांडणं लावण्याचं काम तू करतोस हे बघून मला खरंच खूप आनंद झाला. आणि खरं सांगू का पारितोष, तुझ्यामुळे माझी सगळी स्वप्न साकार होणार आहेत. एक वेळ अशी होती की त्या भूमीमुळे माझं लग्न होता होता मोडलं. सगळं काही जुळून आलं होतं, पण या भूमीने मध्येच येऊन घोळ घातला आणि माझ्या आयुष्याची वाट लागली. तेव्हा पारितोष म्हणतो, बस झालं, पण तुझ्या याच गोष्टीचा बदला घेण्यासाठी हा तुझा मित्र तुझ्या सोबत आहे ना, त्यामुळे तू काळजी करू नकोस. तेव्हा ती मैत्रीण बोलते, मी तर काळजी करतच नाही, मी का काळजी करेन? तू माझ्या सोबत आहेस म्हटल्यावरती विषय संपला. मला माहिती आहे ना, तू मला नक्कीच न्याय मिळवून देणार आणि त्या भूमीला धडा शिकवणार. तेव्हा पारितोष बोलतो, हो, मी त्या भूमीला असा धडा शिकवेन की परत कधीच ती तुझ्या आयुष्यामध्ये लुडबुड करणार नाही. तेवढ्यात मात्र त्याच्या केबिनचा दरवाजा उघडला जातो आणि समोर भूमीला बघून पारितोषला खूपच मोठा धक्का बसतो. पारितोष मोठ्याने ओरडतो, भूमी, भूमी, तुम्ही इथे काय करताय? पाठमोऱ्या पाठमोऱ्या बसलेल्या त्याच्या मैत्रिणीला मात्र खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, सर, अहो खूप मोठ्या फाईलवरती तुमचं साईन घेऊन राही घ्यायची राहिली आणि त्याचसाठी मी इथे आले होते. खरं तर ते खूप महत्वाचं काम होतं म्हणून तर मी इथे आले. जर का ते कॉन्ट्रॅक्ट आपल्याला भेटलं तर खूप महत्वाचं काम होईल आपलं आणि आपल्या कंपनीला सुद्धा फायदा होईल. असं म्हणता म्हणता ती पुढे येते आणि तिला समोर खुर्चीवर बसलेल्या वेदांगीकडे बघून तिला धक्काच बसतो. वेदांगी जेव्हा भूमीकडे बघते तेव्हा ती तिला म्हणते, तू तू इथे काय करतेस? तेव्हा भूमी म्हणते, हा प्रश्न खरं तर मी तुला विचारायला पाहिजे, तू इथे काय करतेस वेदांगी? तेव्हा मोठ्याने पारितोष बोलतो, म्हणजे भूमी, भूमी तुम्ही हिला ओळखता का? तेव्हा लगेच भूमी बोलते, हो, खरं तर हिला मी चांगलंच ओळखते. तेव्हा वेदांगी बोलते, काय ना पारितोष, मी सुद्धा या बाईला चांगलं ओळखते. हिच्याचमुळे तर माझ्या आयुष्याची वाट लागली आणि म्हणूनच तर मी हिच्या आयुष्याची वाट लावायला परत आलीये. तेव्हा भूमी बोलते, काय ना वेदांगी, मला असं वाटलं होतं की तू सुधारली असशील, पण तू मात्र सुधारली नाहीस. तुला मात्र अजून सुद्धा तुझा खेळ खेळायचा आहे का? खेळ. मी माझ्या या संसाराच्या लढाईत मीच जिंकणार. तुला काय वाटलं, तू माझ्या आकाशला माझ्यापासून लांब करण्याचा प्रयत्न करशील तर तसं होणार नाही. तेव्हा लगेच भूमी पारितोषकडे बघते आणि म्हणते, पारितोष अवस्थी, खरं तर मला तुमचा खूप अभिमान वाटायचा, पण आता मला कळून चुकलंय, कारण तुम्ही या देवांगीचे खास मित्र आहात असं मला हिच्या तोंडून ऐकायला लागलंय. म्हटल्यावरती तुम्हाला हे तर माहितीच आहे की मी भूमी आकाश महाजन आहे. म्हटल्यावरती तुम्ही या तुमच्या मैत्रिणीचा बदला घेण्यासाठी आकाश आणि माझ्यात भांडणं लावण्यासाठी इथे आलात. पण काय आहे ना पारितोष अवस्थी, देवा ब्राह्मणाच्या साक्षीने माझं आणि आकाशचं लग्न झालंय, त्यामुळे आमच्या लग्नाला, आमच्या दोघांना तुम्ही काही करू शकत नाही. आमचं लग्न कितीही मोडण्याचा प्रयत्न करा तरी सुद्धा तुम्हाला यश मात्र येणार नाही, कारण आमची गाठ ही देवानेच बांधले. त्यामुळे तुम्ही कितीही प्रयत्न केलात आम्हाला दोघांना वेगळं करण्याचा तरी सुद्धा तो यशस्वी होणार नाही. तेव्हा मात्र चांगलाच धक्का वेदांगीला बसतो आणि वेदांगी बोलते, खरंच मला खरंच खूपच आश्चर्य वाटतं तुझ्या या गोष्टीचं. खरं तर कौतुक करावं की तुला वेडं समजावं हेच समजत नाही. तेव्हा भूमी बोलते, तुला काय करायचंय ते कर, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, तू कितीही प्रयत्न केलेस तरी सुद्धा तू माझ्यासमोर जिंकू शकणार नाहीस, कारण ही लढाई माझ्या संसाराची आहे आणि संसाराचा प्रश्न आला की प्रत्येक बायको ही ताट मानेनं ती लढाई लढतच असते आणि तशीच तुझी लढाई मी लढेन. पारितोष अवस्थी, मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. खरं तर या मुलीला माहिती होतं की माझं आणि आकाशचं लग्न ऑलरेडी झालंय, नंतर माझी स्मरणशक्ती गेली, तरी सुद्धा या मुलीला आमच्यामध्ये यायची गरजच काय होती? तेव्हा मात्र पारितोष अवस्थी बोलतो, भूमी तुम्ही कितीही काही बोला तरी तुम्ही माझ्या मैत्रिणीला जो धक्का दिलाय तो मात्र मी कधीच विसरणार नाही. त्या धक्क्यातून तिला सावरता सावरता माझे नाकी नऊ आले. अहो तिला वेडं व्हायची वेळ आली होती, पण तिला त्या धक्क्यातून मी स्वतः बाहेर काढलं.
आणि खरं सांगायचं तर याला जबाबदार तुम्ही आहात भूमी, आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. भूमी, आजपर्यंत मी सगळ्या गोष्टी सहन केल्या, पण आता मात्र बस झालं. आता जर का तुमच्या समोर हे सत्य आलंयच तर मी तुम्हाला स्वतः सांगतो, हो मी तुमच्या जवळ येण्याचा प्रयत्न करतो, मला तुमची काळजी आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करतो, कारण फक्त आणि फक्त आकाश महाजन यांच्या मनात तुमच्या आणि माझ्या नात्याबद्दल एक वेगळंच काहीतरी निर्माण व्हावं म्हणून. आणि खरं सांगायचं तर त्यांच्या मनात तसं काहीतरी होत चाललंय आणि तेच तर माझं खरं यश आहे. तेव्हा भूमी बोलते, खरंच? ओ रिअली? तुम्हाला असं वाटतंय की माझा आकाश एवढ्या सहजासहजी माझ्यावरती संशय घेईल? तर तसं नाही होणार. तुम्ही कितीही प्रयत्न करा तरी आकाश आणि माझं नातं असं सहजासहजी तुटणार नाही. तेव्हा लगेच वेदांगी बोलते, भूमी चल तुझ्यासाठी एक ऑफर देते, ऑफर. त्या ऑफरचा फायदा करून घ्यायचा की नाही हा सर्वस्वी तुझा प्रश्न आहे, पण मी मात्र माझं देण्याचं कर्तव्य करते. रागिणी पटवर्धन हिच्याविषयी सर्व पुरावे माझ्याजवळ आहेत. तिने बॉम्बब्लास्ट कसा घडवून आणला, तिने आकाशच्या आई वडिलांना कसं मारलं, एवढंच काय तर तिने तुला सुद्धा मारण्याचा प्रयत्न केला, त्या भानुशालीला तुझ्या आयुष्यात आणण्याचा प्रयत्न केला. सगळे पुरावे माझ्याकडे आहेत. बोल, तू फक्त बोल, मी ते पुरावे सहज आकाशच्या ताब्यात द्यायला तयार आहे. पण तेव्हा मात्र भूमी बोलते, अच्छा म्हणजे तू हे पुरावे आकाशला देणार, त्याच्या बदल्यात तू माझ्याकडून काहीतरी स्वार्थ साधणार, बरोबर ना? तेव्हा मात्र वेदांगी म्हणते, अगं जगाचा हा नियमच आहे, एका हाताने द्यायचं तर दुसऱ्या हाताने घ्यायचं, त्यात काय एवढं मोठं, आणि जगाच्या नियमाच्या पुढे तर आपण जाऊच शकत नाही ना. तेव्हा मात्र भूमी बोलते, तुला माहितीच नसेल का जगात आपुलकी सुद्धा आहे, माणसातली माणुसकी सुद्धा आहे. जर का माणसाने माणसांमधली माणुसकी जपण्याचा प्रयत्न केला ना तर या सर्व गोष्टी घडणारच नाही. राहिला रागिणी पटवर्धन हिचा विषय, तर रागिणी पटवर्धन हिला कसं बोलतं करायचं, हिचे सर्व पुरावे कसे समोर आणावे याचं मी बघेन, कारण मला तेवढं सगळं जमेल, त्यासाठी तुझ्यासारख्या मुलीची मला गरज नाही. तेव्हा मात्र पारितोष अवस्थी बोलतो, भूमी मॅडम अहो जरा ऐकून तरी घ्या ना तिचं काय म्हणणं आहे ते. तेव्हा मात्र भूमी बोलते, त्याची मला काहीच गरज वाटत नाही. तेव्हा मात्र वेदांगी बोलते, भूमी मी ते पुरावे तुला आत्ता द्यायला तयार आहे, आत्ता स्वतःच्या तोंडाने मी आकाशला सर्व सांगायला तयार आहे, आणि आकाशची बालपणीची मैत्रीण आहे मी, त्याचा किती विश्वास आहे माझ्यावरती तुला माहितीच आहे, म्हटल्यावरती तर प्रश्नच येत नाही, तो माझ्यावरती विश्वास ठेवणारच.
तेव्हा मात्र भूमी बोलते, तू कितीही बालपणीची मैत्रीण असलीस तरी सुद्धा मी जवळची आहे, कारण आकाशचं माझ्यावरती प्रेम आहे, मी त्याची बायको आहे. अगं त्यांनी माझ्यावरती विश्वास नाही ठेवला तर तुझ्यावरती काय खाक विश्वास ठेवेल. तेव्हा मात्र वेदांगी बोलते, चुकतेस तू, तुझ्यावरती त्यांनी विश्वास ठेवलाच असता की, पण तुझ्याकडे पुरावे नाहीयेत ना, माझ्याकडे ते पुरावे आहेत. तेव्हा भूमी बोलते, असे काय पुरावे आहेत की तू त्याच्याबद्दल माझ्याकडून काहीतरी मागणार आहेस, बोल काय पाहिजे तुला. तेव्हा लगेच वेदांगी बोलते, काहीच नको, मी पुरावे देणार आकाशला, पण त्याच वेळेला तू आकाशच्या आयुष्यातून कायमचं निघून जायचं आणि या पारितोष अवस्थीशी लग्न करायचं. तेव्हा मात्र भूमी बोलते, खरंच खरंच असं करायचं मी, तू खरंच आकाशला पुरावे देणार? तेव्हा मात्र वेदांगी बोलते, खरंच. तेव्हा मात्र भूमी बोलते, खरंच मला खूप अभिमान वाटतो का तुझा, तू मला पुरावे द्यायला तयार झालीस, तुला माहिती नाही केवढं मोठं डोक्यावरचं संकट तू माझ्या दूर केलंस, खरंच thank you so much. आणि ती तिच्या जवळ जाते आणि अलगद जोरात सनसनीत कानपाडात फोडते आणि म्हणते, खरंच वेदांगी तुझ्यासारख्या मुली या जगात आहेत ना, म्हणून तर हे जग पुढे जाऊ शकत नाही. अगं तू एका बाईकडून तिचं सौभाग्य हिरवण्याचा प्रयत्न करतेस आणि या तुझ्या नालायक मित्राशी लग्न लावण्याचा प्रयत्न करतेस. तुला काय वाटलं मी माझ्या आकाशला सोडून या नालायक स्वार्थी माणसाशी लग्न करेन? अगं माझ्या पोटात माझ्या आकाशचं बाळ वाढतंय, तू कितीही प्रयत्न कर मला आणि आकाशला वेगळं करण्याचा, तरी सुद्धा तुझ्यासारख्या मुलीची स्वप्न मी कधीच पूर्ण होऊ देणार नाही. मला माहिती आहे ना माझ्यावरती आता माझ्या आकाशचा विश्वास नाही, पण त्याचं प्रेम मात्र माझ्यावरती खूप आहे आणि त्याच प्रेमाच्या ताकदीने मी सांगते, मी आकाशला नक्की जिंकेन आणि त्या राधी रागिणी पटवर्धनला धूळ चारेन, तिला खेचत खेचत पोलिसांच्या ताब्यात देईन. पण त्याच वेळेला वेदांगी तुझा खरा चेहरा सुद्धा मी आकाश समोर आणेन. मला खरंच खूप मनापासून वाटत होतं की वेदांगी तुझी आणि आकाशची मैत्री कधी तुटू नये, तू आणि आकाश कायम एकत्र राहावे. पण शेवटी देवाच्याच मनात ते नाही ना, देवालाच तुमची मैत्री नको आहे तर मी कोणती सांभाळणारी. आणि म्हणूनच मी आकाशपासून तुझं सत्य लपवलेलं ते आकाशला सांगणार. मला माहिती आहे ना आकाशला खूप मोठा धक्का बसेल, कारण आकाशपासून त्याची आई सुद्धा तुटणार आणि त्याची बालपणीची मैत्रीण सुद्धा. पण त्यावेळेला हात गच्च पकडून त्याला सावरण्यासाठी त्याची बायको भक्कम उभी असणार. त्यामुळे तुला काळजी करायची गरज नाही. आणि पारितोष पारितोषिक अवस्थी, आजपासून मी तुमच्या कंपनीचा, माझ्या नोकरीचा राजीनामा देते. तुम्हाला काही करायचंय ते करा, पण तुमचा खोटारडा चेहरा माझ्या समोर आणण्यासाठी खरंच thank you. मला खरंच खूप अभिमान वाटत होता की जगात खूप अशी माणसं कमी आहेत की त्यांना अशा बायकांबद्दल खूपच आपुलकी वाटते, पण तुम्ही नाटकं केलीत, आता मात्र मी तुम्हाला सोडणार नाही. तुमची अशी अवस्था करेन, उठता बसता तुम्हाला लाटेनं तुडवणार अशी तुमची अवस्था होणार. तेव्हा मात्र वेदांगी भूमीला बोलते, भूमी एवढ्या कॉन्फिडन्सनी तू बोलतेस, पण एक गोष्ट लक्षात ठेव, या वेळेला जी वेदांगी आली ना ती खूपच भयानक आहे. तेव्हा मात्र भूमी बोलते, अशा छप्पन्न जरी वेदांगी आल्या ना तरी तिला भूमी आकाश महाजन पुरून उरेल. एक गोष्ट लक्षात ठेव, माझा जर का संसार धोक्यात असेल ना तर तो संसार वाचवण्यासाठी मी माझ्या जीवाचा सुद्धा विचार करणार नाही. त्यामुळे माझ्या संसाराच्या बाबतीत तू खेळूच नकोस. वेदांगी, अक्कल असेल तर सुधार, वेळ अजून सुद्धा गेलेली नाही. तेव्हा मात्र वेदांगी हसते. त्यावेळेला भूमी बोलते, ठीक आहे, मी तुझं चॅलेंज स्वीकारलं, आता तू सुद्धा तयार आहेस आणि मी सुद्धा तयार आहे. बघूया ना या प्रेमाच्या लढाईमध्ये एकतर्फी प्रेमाची खरोखर एकतर्फी प्रेम जिंकतंय की खरोखर बायको या प्रेमात जिंकते ते बघूयाच आपण. त्याच वेळेला वेदांगी बोलते, आता तू बघच, या सर्व गोष्टींमध्ये एकतर्फी प्रेमाचाच विजय होणार. तेव्हा मात्र भूमी बोलते, या एकतर्फी प्रेमाला काहीच अर्थ नसतो, कारण एकतर्फी प्रेम कधीच जिंकू शकत नाही. आकाशचं आणि माझं एकमेकांवरती नितांत प्रेम आहे आणि त्या प्रेमाला हरवण्यासाठी तुला हाच जन्म काय असे हजारो जरी जन्म घेतलेस ना तरी सुद्धा ते अपुरेच पडतील. त्यामुळे तू माझ्या नादाला लागू नकोस, मी तुझ्या नादाला लागत नाहीस. पण ठीक आहे ना, चॅलेंज स्वीकारलं नाही ना, लवकरात लवकर तुझा चेहरा आकाश समोर आणला तर बघच मी काय करते ती. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर भूमी रागिणी आणि वेदांगीला खरोखर पोलिसांच्या ताब्यात देऊ शकेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.